यात्री निवासमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांना मिळाली. त्यानुसार पथकातील कर्मचाऱ्यांनी छापा टाकून बिनखांबी गणेश मंदिर परिसरातील करवीर निवासिनी यात्री निवासामधून पाच पीडित महिलांची सुटका केली. या प्रकरणी एजंट विकास पाटील याला ताब्यात घेतलं. कारवाई दरम्यान यात्री निवासचा मालक इंद्रजित उर्फ बबलू गायकवाड पसार झाला. Kolhapur आतील काही लॉजेस आणि यात्री निवासमध्ये चोरी छुपे वेश्या व्यवसाय चालवला जात असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांना मिळाली. त्यानुसार त्यांच्या पथकाला बिनखांबी गणेश मंदिर परिसरातील करवीर निवासिनी यात्री निवासमध्ये छापा टाकण्याचे आदेश दिले. लक्ष्मीपुरीचे निरीक्षक श्रीराम कन्हेरकर, उपनिरीक्षक खंडू गायकवाड, महेश पाटील, सहाय्यक फौजदार विजय कोळी, दिनकर शेळके, कॉन्स्टेबल किशोर पवार, वैभव खोत, प्रतिभा आवडे, मनीषा गुरव, आसमा जमादार यांच्या पथकानं या यात्री निवासवर संध्याकाळी छापा टाकला आणि तिथल्या पाच पीडित महिलांची सुटका केली. पश्चिम बंगाल, मुंबई, उत्तर प्रदेश अशा ठिकाणाहून या महिलांना वेश्या व्यवसाय करण्यासाठी आणलं होतं. त्यातून अल्प मोबदला देऊन मालक इंद्रजित गायकवाड हा मोठी कमाई करत असल्याचं चौकशीत समजलं. या कारवाईत गोकुळ शिरगाव इथल्या विकास पाटील या एजंटला ताब्यात घेतलं, मात्र लॉज मालक इंद्रजित उर्फ बबलू गायकवाड पसार झाला. या प्रकरणी संबंधिताविरोधात गुन्हे नोंदवण्यात आले आहेत.